हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? काल भरपूर सारी तुम्ही एन्जॉय केली असेल, भरपूर सारे सेवा केली असेल. बोलूया आपण पुढं. पण परवा मी माधवा रोडला गेल्यानंतर काय काय घेऊन आलेले होते ते तुम्हाला दाखवायचं राहून गेलेलं होतं. एक म्हणजे हे शुभलाभ, हे आपल्या दरवाजावरती लावायचं आहे. छोटी छोटी जी चिन्ह मिळतात, जसं मी एक शॉप दाखवलेलं होतं तिथे सातशे आठशे रुपये होतं, पण हे काही नाही, आपल्याला पन्नास साठ रुपयाला मिळून गेलं. आणि मोठं जे कलशाचं आहे ना ते शंभर रुपयाला मिळालेलं आहे. आणि ही छोटी छोटी वस्त्र, कारण काय काय पूजा असतात त्या एकदम छोट्या असतात, त्यामुळे उगाच फार असं मोठं कापड अंतरण्यात काही अर्थ नाही आहे. म्हणून मग त्या त्या हिशोबानं मी छोटी छोटी वस्त्र जी आहेत अशी चार घेतलेली आहेत. आणि हे जे वस्त्र आहे ना हे भरपूर मोठं आहे. अगदी आपला मोठा जो पाट आहे त्याच्यापेक्षा आणि एक कडेला जर पाट असेल ना तर त्याच्यामध्ये सुद्धा बसून जाईल. पंच्याहत्तर, एकशे वीस सोबत तीनशे रुपये असं बसलेलं आहे. सकाळी प्रत्येकाची घाई होती, माझी घाई होती, कारण माझी सुरुवात लेटच झालेली होती. तुमच्या दादाची घाई होती कामावर जायची, मला डबा बनवायचा होता. पण त्या ह्याच्यातच ना सोफा बनवून देणारे जे दादा आहेत ते आलेले होते. ते का आलेले होते? कारण दिवसभर बघा तुमचे दादा सकाळी साडेनऊला जर घर सोडलं तर संध्याकाळपर्यंत लवकर येत नाही आहेत, बरोबर? आणि मग त्यांच्या कामावर जाऊन जर सिलेक्शन करायचं म्हटलं तर मी नसते तिथं, आणि घरात ते आले, दादा नाही आहेत, तर मी एकटी काय सिलेक्शन करणार? शेवटी प्रॉब्लेम सगळा येत होता, म्हणून सकाळ सकाळी ते आलेले होते. त्यांना पण आमच्यामुळे तापच पडतो, कारण बऱ्याच वेळेला त्यांना आमच्या वेळेनुसारच त्यांना हँडल करावं लागलेलं आहे. सोपन सोप्याची ऑर्डर दिलेली आहे. आणि खूप साऱ्या ताईने फॅब्रिक कसं असावं कसं नसावं हे सांगितलं होतं, त्या हिशोबानं तिथं फॅब्रिक सिलेक्शन चालू आहे. पण या ह्याच्यात वर्षभरात जेव्हापासून घराला सुरुवात झालेली आहे ना तेव्हापासून आत्तापर्यंत एक सांगते की खरंच घर बांधून बघावं, जोपर्यंत आपल्याला कळत नाही आहे. आपण म्हणतो ना की लग्न करून बघावं, विहीर पाडून बघावी, घर बांधून बघावं, जे करेल ना त्यालाच माहीत असतं. खूप डोकेदुखी. आम्हाला जर एक धापशा पडलेला असतो ना की आमचं सिलेक्शन राहू द्या, पण मला आणि तुमच्या दादाला एक धापशा असतो काय आता हे सिलेक्ट केलं, हे आणलेलं आहे, आपल्या यूट्यूब फॅमिलीला आवडेल न आवडेल, मनामध्ये पहिला तो विचार येतो की याला पसंती येईल का न पसंती येईल. आम्ही तुमचाही विचार का करतो सांगते मी. हे बघा, प्रत्येक गोष्ट तुम्ही जी आहे ते आम्हाला चांगल्यासाठीच सांगता. हा, पण काय होतं ना की मतं जुळत नाहीत बऱ्याच जणांची, काय होतं ना मतं जुळत नाहीत, त्यामुळे असा विचारतो की हे आवडेल का ते आवडेल का. आता बघा, प्रत्येकाचे स्वभाव सारखे नाहीत, कोणाला आवडेल कोणाला नाही आवडेल, कोणाची पसंत वेगळी असेल कोणाची कशी असेल, त्याचा प्रश्न नाही. पण एक तो आम्हाला धसका पडलेला असतो की बाबा आता हा हे सिलेक्ट करायचं, मग हे डार्क तर होणार नाही, फेंट तर होणार नाही, याला कमेंट कशा येतील त्याला कमेंट कशा येतील. असो, आम्हीही तुमचा विचार का करतो, कारण तुम्हालाही बऱ्याचशा गोष्टी आवडाव्या, तुम्हालाही त्या गोष्टीतून समाधान मिळावं. आणि हे का वाटतं, कारण तुम्ही आम्हाला मनापासून आपलं मानता, हे तुमच्या प्रत्येक कमेंटमधून, प्रेम देण्याच्या ह्याच्यामधून समजतं. असो, आता जे काय सिलेक्ट केलेलं आहे ते दाखवेन मी पुढं तुम्हाला.
विमिंग म्हणजे काय?
हां हां हां
हे धाग्यापासून बनवलेलं पहिला तर फॅब्रिक असायचं.
हां हां
हम्म, यात धूळ साठते.
हां हां.
हां ह्यात ना ही लई
मग आणि ज्या
हे पहिलं पहिलं
इरिटेट करते.
ज्या वेळेला एखादा धागा निघतो यातून, ते सगळी शिलाई वगैरे निघत जाते, असं होते.
हां, निघत जाते आणि सगळं हे होते.
आणि ह्याला कसं हे पेस्टिंग केलेलं आहे,
हम्म.
हम्म हम्म
ह्या धाग्याचा काही संबंध नाही. शिलाई जिथून केली आहे तिथून निघायचा काही विषयच येत नाही, कारण ह्याला धागेच नाहीत काय.
हम्म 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 हम्म.
त्यामुळे आता सगळे हेच कापड वापरले, तुम्हाला दाखवायसाठी आणलो. आणि ह्याला जशी स्मूथ फिनिश आहे तशी ह्याला फिनिश नाही, हे एकदम
हा, नाही आहे, राट आहे, राट आहे. हम्म.
पहिला सोफ्याला होते आपल्या, ह्या सोफ्याला पहिलं तसं
हा, ले बाबा इरिटेट, पुसून पुसून वैताग आला.
पहिला हे असले फॅब्रिक येत नव्हते पहिले, पहिले सगळे तसेच फॅब्रिक असायचे.
डिझाईन मध्ये.
हम्म, डिझाईन मध्ये नाही सोपा छान वाटत.
तुम्हाला कॉम्बिनेशन पाहिजे तर कॉम्बिनेशन करू शकताय.
हम्म
ग्रे कलरमध्ये असे एवढे कलर आहेत कॉम्बिनेशनला, पिलोला अशी डिझाईन, प्रत्येक कलरमधले कॉम्बिनेशन आहे ह्याच्यामध्ये.
हम्म. हा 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 हा.
हम्म.
हे आणि हे फॅब्रिक एकच आहे.
हम्म.
तुम्हाला पाहिजे तर ह्यातला पण तुम्ही सिलेक्ट करू शकता सिंगल कलर कोणता.
एकदम स्मूथ आहे
जरा जास्त स्मूथ आहे एकदम.
है ना. पण ह्याच्यावर डिझाईन आहे हो, डिझाईन नको, प्लेन दाखवा.
ह्यात प्लेन पण आहेत, हे असे प्लेन पण आहेत.
हां हां हां, ह्यातलेच आहेत का हे?
ह्यातलेच आहेत.
मीटर मध्ये बघ, हा हा कलर आहे की नाही?
हा हां, लाईट लाव बाहेर जरा.
हम्म. हा कलर.
ते ना, हा वेगळा दिसतोय, ब्लॅक.
वेगळा दिसतो, शेड फिरते कॅमेरामध्ये.
हां, ब्लॅकमध्ये येतोय हा कॅमेऱ्यात. उघडे सिलेक्शनला. तर डीमार्टमधून मी काय काय आणलेलं होतं मी शेअरच नाही केलं, म्हणजे चला नंतर शेअर करूया. तर बघू शकता जेल आणलेला आहे भांड्यांसाठी, गेट बाय वन फ्री असे दोन आहेत. ह्यावेळेला ब्रँड वेगळा घेतलेला आहे. दरवेळेला आपल्याला रेग्युलर खूप कमेंट असतात की परशीसाठी काय वापरते, तर हे बघा कधी कधी लायझॉल वापरते. आणि हे जे आहे ना हे मला कमीत कमी चार महिने तर जातं. आता तिथं तर तेवढं जात होतं, तर इथं घर मोठं आहे. आता सध्या तर डेली फरशी पुसणं होत नाही, कारण कोण ना कोणतरी येतच असते, त्यांची कामं चालूच असतात. बदाम आणलेले आहेत. बदाम कशासाठी सांगते, बदाम आणि काजू जे आणलेले आहेत ते आजीसाठी आणलेले आहेत. मी आजीला देणार आहे, पाठवणार आहे. आपल्या घरात तर काय खायची ह्याची नाही, तुम्ही पाहिलेलं आहे डबा भरून केलेलं तसंच पडलेलं आहे. हे हे दोन आजीसाठी आणलेले आहेत, सोबत मखाना. ह्याच्या भाज्या खीर खूप छान छान होतं. बऱ्याच जणी म्हणतात ताई रेसिपी, तर हो रेसिपीमध्ये तर मी येणारच आहे. माझा आवडता विषय जर पाहिलं तर रेसिपी आहे. पण तुम्ही सध्या जे पाहताय ना, एक कमेंट अशी होती की ताई तुझ्याकडे मसाल्याचा डबा नाही, ताई तुझ्याकडे पीठ ठेवायला डबा नाही आहे. आता हा काय त्यांचा प्रॉब्लेम नाही आहे ना, मी त्यांना काही बोलू शकत नाही, कारण का त्या नवीन आलेल्या आहेत. एवढं घर आहे, सगळं आहे, हे असं कोणी पण साहजिक काय विचारणारच किंवा कोणाला पण वाटणार. आणि त्यात इमोजी असा होता की असं आश्चर्य केलेलं, तर सगळं आहे आपल्याकडे, बसले वरती एका कोपऱ्यात. आता कधी येतंय बाहेर काय माहीत. असं बघेल. सोयाबीन वडी. हे जे आहे ना, मी परवाच म्हणलेलं देवासाठी नैवेद्य मी काय दाखवते, तर खडी साखर, खडी साखर आणलेली आहे. एकदा आणली की जाते महिना दीड महिना. बेसन पीठ मी काय सगळी ग्रॉसरी भरलेली नाहीये, मी जेवढी लागतेत ना तेवढीच घेतलेली आहे. म्हणजे आता सध्या, कारण जास्त भरून काय करायचं, ते दोन तीन डबे भरलेले आहेत. बरेच जणी म्हणतात खाली ठेव, खाली पण आहे आपला किराणाचं जो आहेत ना बॉक्स खाली आहेत. आता एवढं सगळं आपल्या घरामध्ये असतं आणि मी सगळं डब्यात घालून ठेवायचं, अजून वरचं काम बाकी आहे, पुन्हा येणार ते घाण करणार, माती टाकणार, काही अर्थ नाहीये, सगळं आपलं हे होणार, म्हणून मी आपलं भरून ठेवायला लागले. आणि जेवढं लागतं तेवढंच. मूग डाळ आहे, मूग डाळ मला आवडते. आणि खरं सांगायचं म्हणजे मूग डाळीचं वरण जे आहे ते सगळ्यात भारी होतं, अगदी ज्यांची ज्यांची लहान मुलं आहेत. पण एक मात्र आहे की डाळींचं प्रमाण जर वाढलं तर पित्ताचे पण प्रॉब्लेम वाढतात. सोबत हे ब्रश एक आणलेलं आहे बाथरूम घासण्यासाठी. आता म्हणताल तुम्ही किचनसाठी वगैरे, तर नाही, मला बघायचं आहे ना बाथरूम, कारण बाथरूमचे जे कोपरे असतात ना कडेचे, किती पण ब्रशनं क्लीन करा निघत नाही तेवढे जास्त. म्हणजे आपल्या आंघोळीचं, टॉयलेटसाठी नाही, आंघोळीसाठी, किंवा जे टाईल्स वगैरे असतात. एकदा ट्राय करेन, जमलं तर शेअर करेन, शक्यतो बाथरूममधलं नाही मला आवडत शेअर करायला, पण तरी पण बघेन मी, निघालं तर मग तुम्हाला शेअर करेन मी. सोबत हे दोन कपडे, हे किचनसाठी आहे. आणि हा मायक्रो फायबर खूप छान एक आहे माझ्याकडे, छान आहे, एकोणसाठ रुपयाला. एक रुपयाने का कमी ठेवतात माहीत नाही, पण एकोणसाठ. आणि हे जे आणलेले आहेत ना, हे किचनमध्ये बरी पडतात, आपली रेग्युलर वापरायला काहीच हरकत नाही आहे. पण बऱ्याच जणींच्या कमेंट आल्या की ताई अशी तशी वापरलेले कपडे नको वापरू किचनमध्ये. पंधरा रुपयाला हे आता दोन, हे किचनमध्ये आणि हे किचनमधलेच पुसायला, बघू शकता. हे मोदकाचं मी का घेतलेलं आहे कशासाठी सांगते. मोमोज एक असं आहे ना की कधीतरी आपण घरात बनवू शकतो. मी बनवलेले आहेत मो-, मोमोजच्या रेसिपी माझ्या एकदा सोडून दोन तीन वेळा काहीतरी शेअर केलेल्या आहेत चॅनलवरती, जुन्या व्हिडिओमध्ये बघितलं तर माहिती होईल. बनवायचे होते म्हणूनच हे घेतलेलं आहे. आता तुम्ही म्हणताल की तू तर घेतलेलं आहे ह्याचं काय ते मोदक. मोदकाचं, तर हो ह्याच्यामध्ये होतात. आणि खरं सांगते क्वालिटी खूप छान आहे, जडच्या जड, आणि स्टील जे आहे ते चांगलं आहे. हे बघा, मला कळत असेल, हे मोठं आहे. हे बघा याच्याबद्दल बबली खाऊ पलडू नको. हे यात मोमोज किंवा मोदक आणि सोबत याला लीड आलेली आहे जी काचेची. या लीड ना खूप छान आहेत. माझ्याकडे जी कडे आहे ना काळी, त्याला लीड आहे ना, त्याचं फक्त हे निघालेलं आहे. बऱ्याच ताई मला सोल्युशन सांगत होत्या, बऱ्याच ताईने ते आधीपासून बघितलेलं आहे, त्याला वर नाहीयेच पकडायला, मी तसंच वापरत असते. पण हे या लीड खरं सांगते खूप छान असतात. एवढंच आहे की या लीडला पडू द्यायचं नाही. याच्यामध्ये आपले जे काय असते ते मोमोज, मोदक.
दिवसभराची जी कामं होती ती सगळी मार्गी लावली आणि त्याच्यानंतर मग उरलेली छोटी छोटी जी कामं असतात जी आपण फावल्या वेळामध्ये करू शकतो ती कामं मी हातात घेतलेली आहेत. आणि देवघराची कपडे जी काय असू दे, वस्त्र देवाचे असू दे, सगळे मी इथंच धुवून टाकते अशा पद्धतीने हातावर. काल ना महिला दिन झाला, सोबत महाशिवरात्री, बऱ्याच जणींनी सेवा पण भरपूर केल्या असतील, देवदर्शनाला गेल्या असतील आणि बऱ्याच जणींनी सेलिब्रेशन पण छान असं केलं असेल. आणि त्याच ह्याच्यासाठी सांगते की मला माझ्या ताईंचं खूप खूप मनापासून आभारी मानायचं आहे, कारण का आज जी एक सोनाली तुम्हाला दिसत आहे ही लाखो महिलांमुळे दिसत आहे. हां, आता दादा लोक आहेत त्यांनी रागाला येऊ नये, कारण मध्यंतरीच एक कमेंट आली की तुम्ही दादा लोकांना काहीच म्हणत नाही आहे किंवा त्यांना हाय हॅलोसुद्धा करत नाही. पण आता मी महिला दिनाबद्दल बोलते त्यामुळे सांगते, तर जवळजवळ लाखो जणी ज्या आहेत त्या महिलाच आहेत. आणि आज मी तर म्हणेन की माझ्या यशाच्या मागं जी आहे ती महिलाच आहे. आता बघा, दोन प्रकार असतात, जे गेल्या वेळेला पण मी एकदा बोललेले होते की बाईच बाईचा दुश्मन असते, पण मी म्हणेन की बाईसारखंच बाईला दुःख कळत नाही. आता हे ज्याच्या त्याच्या वागण्यावर, स्वभावावर, बोलण्यावर आणि ज्याच्या त्याच्या म्हणतात ना संस्कारावर ठरतं की तो दुश्मन बनेल का तो मित्र बनेल चांगला का तो एक आपला हितचिंतक बनेल, हे ज्याच्या त्याच्या ह्याच्यावर ठरतं. माझ्यासाठी जवळजवळ माझ्या लाईफमधले जर बघायला गेलं, आता रिलेटिव्ह असू दे, पै पाहुणे असू दे, नातीगोती असू दे किंवा मैत्रिणी असू दे आणि माझी यूट्यूब फॅमिली, याच्यामध्ये ना पंच्याण्णव टक्के ज्या महिला आहेत ना त्या माझ्यासाठी खूप सपोर्टिव्ह, खूप म्हणजे खूप सपोर्टिव्ह. आणि एक नंबरला येते ती म्हणजे काय तर माझी यूट्यूब फॅमिली, कारण ज्याच्यामध्ये खूप साऱ्या महिला आहेत आणि सगळ्या जणी सगळ्या जणी सांगेन मी, सगळ्या जणी ए वन आहेत. का सांगते मी ए वन आहेत? हे बघा, जे आपल्याला मागं खेचतो, आपण म्हणतो ना मागं खेचणार, ते सुद्धा आपल्याला पुढं घेऊन जाण्यासाठीच मागं खेचतात. कारण का त्यांनी मागं नाही खेचलं तर आपण पुढं कसं जाणार? आणि बाकीच्या ज्या आहेत ज्या आपल्याला सपोर्ट करतात, त्यांनी सपोर्ट नाही केला तर आपण पुढं कसं जाणार? म्हणजे दोघांचे हे रोल आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचे आहेत. आणि म्हणूनच सांगते ताईंनो, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचे, ताई मैत्रीण सर्वांचे मनापासून आभारी आहे. असेच प्रेम, आशीर्वाद, साथ, सपोर्ट राहू दे. आणि हो, कधी काय व्हिडिओमध्ये जर चुकत असेल तर बिनधास्त तुम्ही बोलू शकता, कारण तुमची बोलण्याची पद्धत, तुमची भाषा, तुमचं सांगणं, ह्या सगळ्या गोष्टी खूप छान आणि खूप हे आहेत की मनापासून एखाद्याला वाटतं की हां, ह्या गोष्टीमध्ये बदल करणं गरजेचं आहे. त्यामुळं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब फॅमिलीचं आणि सर्वांचं, ज्या कोणी महिला माझ्या आयुष्यामध्ये
खूप शुभचिंतक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आणि ज्या नसतील त्यांच्यासाठी सुद्धा, कारण का आपण सगळ्याला आवडू ही कधीच अपेक्षा ठेवायची नाही. दोन गोष्टी आयुष्यामध्ये करायच्या आहेत की मी सर्वांना आवडेल ही कधी अपेक्षा ठेवायची नाही आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, माझ्या थ्रू कोणाला त्रास होईल हे करायचं नाही आहे. असं मी विचार, माझे स्वतःचे विचार आहेत. असो हा दुसरा दिवस आहे. ब्लॉग जो आहे तो तुम्हाला रिमिक्स येत आहे. महाशिवरात्रीचा दिवस होता. या दिवशी ना खूप प्लॅन केलेलं होतं, मंदिरात जायचं, इकडं जायचं, हे करायचं, ते करायचं, पण काही उपयोग झाला नाही. या दिवशी दादा कामावर. आज ना घरामध्ये सगळ्यांनी उपवास पकडलेला होता. अरुण असू दे, चिऊन असू दे, तुमचे दादा असू दे, पण तुमच्या दादांनी गोंधळ घातला, ते पण पुढे जाऊन मी सांगेन. मला माहीत आहे हा ठरलेला असतो उपवास म्हटलं त्या दिवशी जाणून बुजून. आणि सॉरी बरं का, इथं जी क्लिप होती ना ती मध्येच मिस झालेली आहे, म्हणजे शूटच झालेलं नव्हतं. डायरेक्टली माझ्या कडेमध्ये शाबू आणि मग माझ्या लक्षात आलं की बाबा कॅमेराच चालू नाही आहे. असं होतं कधी कधी धावपळीमध्ये. नंतर देवाला नैवेद्य वगैरे दाखवला आणि तुमच्या दादासाठी नाश्ता जो होता तो काढून ठेवलेला आहे. खिचडी आहे, याच्यासोबत दही देणार आहे आणि सोबत एक ॲपल जे आहे ते सालं काढून दिलेलं आहे. पण फळांचं एक असतं बघा की आधी थोडंसं तयारी करून ठेवली काळे पडतात, म्हणून मी काय करते त्याच्यावरती ना लिंबू पिळते. काल जेव्हा मी पडद्याचा व्हिडिओ शेअर केला त्यावेळेला बऱ्याच जणींना ते ब्लाऊजचे पॅटर्न जे होते, डिझाईन होते, बऱ्याच जणींना आवडले आणि बऱ्याच जणींनी सांगितले की सोनाली आम्ही खूप लांब आहे, आम्ही घेऊ शकत नाही. पण मी त्या व्हिडिओमध्येच सांगितलेलं होतं तुम्हाला आणि नंबर पण दिलेला होता. पण एक सांगते, ही गोष्ट मात्र राहिलेली होती की ज्यांना ऑनलाईन पाहिजे त्यांना ऑनलाईनसुद्धा मिळेल, हे मात्र राहिलेलं होतं. मी त्या दादांना विचारलेलं, क-, कारण माझा ऑडियन्स काय एका जागचा नाही आहे, फक्त कोल्हापूरचाच नाही आहे, त्यामुळे मी त्यांना तिथंच बोललेले होते की एखादा ब्लाऊज पीस असू दे किंवा कुठलीही वस्तू असू दे, जर आवडली तर तुम्ही पाठवू शकाल का, तर त्यांनी हो बोललेले आहेत. मी नंबर दिलेला आहे, कालच तुम्ही बघितलं तर त्याच्यामध्ये ना त्या दादानी जे जे सांगितलेला नंबर आहे ना त्याच नंबरवरती जाऊन कॉल करायचा आहे. त्यांना फक्त माझं नाव सांगा, मी असं असं ताईचे व्हिडिओ बघून तुम्हाला कॉल केलेला आहे आणि तुम्हाला काय पाहिजे ते सांगा, तुम्हाला लगेच ते घरपोच पाठवून देतील. पण ही गोष्ट मी काल मिस केली, त्यासाठी सॉरी म्हणेन, कारण बऱ्याच जणांनी कमेंट केलेले आहेत. बघू शकता खूप दिवसातून तुम्हाला आपले कार्पेंटर दिसलेले आहेत. आता सुरुवात झालेली आहे, पुढचं जे काय राहिलेलं काम होतं आता माझ्या अंदाजे आठवड्याभरात पूर्ण होईल घरातलं आणि व्हावं, कारण खूप जास्त दिवसाचा काळ जो आहे तो मी काढलेला आहे. कारण दोन महिना असं पसारा कोणी घेऊन बसतं का? आणि माझं तर एक आहे की जिथल्या तिथं मला वस्तू लागते. पण म्हणतात ना आपण कधी कधी बघा ना काही गोष्टी ना अडल्यानंतर आपण काही करू शकत नाही. मला एका ताईने कमेंट केलेली होती की ताई मला तर असं मनाविरुद्ध काय झालं की मला सहन होत नाही, माझी चिडचिड होते, तू दोन महिने झालं कसं सहन करते किंवा कसं या गोष्टीला समजून घेते. तर हे बघा, काम तर आज ना उद्या होणारच आहे, पण आपण जर समोरच्या माणसाला आपल्या पद्धतीने जर बोलायला गेलो तर मग शक्य होत नाही, कामं एका दिवसात होतील. पण जर आपल्याला सगळंच पकडून जर चालायचं असेल, समोरच्या व्यक्तीला पण जास्त काय बोलायचं नाही आहे, बरोबर, माणसांना पण दुखवायचं नाही आहे. मग ह्या ह्याच्यामध्ये ना आपण सरळ आपण शांत बसणं गरजेचं आहे. त्यामुळे मी दोन महिने झालं तेवढ्यासाठीच शांत बसलेले आहे. आता ही येणारी एकवीस तारीख जी आहे याला तीन महिने पूर्ण होतील, म्हणजे सोपं नाही आहे, पण ठरवलं तर अवघड पण नाही आहे. असो, मनाविरुद्ध बऱ्याचशा गोष्टी ज्या असतात त्या आपण पचवायलासुद्धा शिकणं गरजेचं असतं, कारण ज्या त्या वेळेनुसारच त्या गोष्टी घडतात. मी तुम्हाला कायम म्हणत आलेले आहे की कधी पण बघा योग्य वेळेनुसारच, मी म्हणेन की अजून वेळ आली नसावी त्या पसाराची जिथल्या तिथं बसायची, अजून त्यांना कोपराच प्रिय असेल. ही शुभचिन्ह जी आहेत ना ते आता दरवाजावरती लावून घेणार आहे. पण आपला दरवाजा बघितला, सगळी त्याला डिझाईनच सिलेक्शन करताना हौस होती भरपूर, मला असं पाहिजे तसं पाहिजे, आणि आता कळतं की त्याच्यामध्ये घाण किती अडकत्या. मी तुम्हाला एक सल्ला देईन की दरवाजा ठेवला तर एकदम प्लेन ठेवा, अजिबात डिझाईन घेऊ नका. आम्ही जी डिझाईन घेतलेले आहेत त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी घ्या आणि नसल तर एकदम प्लेन ठेवा. दिवसभराचं जे काय होतं ते आवरलं आणि संध्याकाळची माझी जी वैभवलक्ष्मीची पूजेची मांडणी आहे ती सुरू झालेली आहे. या ह्याच्यामध्ये एक कमेंट हायलाईट झालेली होती ज्याला लाईक पण भरपूर सारे आलेले होते, त्या म्हणजे कुठल्या तर पुस्तकं देणं, वैभवलक्ष्मी व्रताचं उद्यापन करताना जे काय आपण पोथी वाचतो सॉरी वाटतो तर ती देणं गरजेचंच आहे का, नाही दिली तर चालणार नाही का? कारण कोणाला मिळत नाही, बाहेरच्या राज्यात राहणारे त्यांना त्या भाषेचं मिळत नाही वगैरे, तर ठीक आहे तुम्हाला जर तिथं अवेलेबल होत नसेल तर ठीक आहे चालून जाईल. आणि दुसरं असं असतं की आमच्या इथं सुवासनी येत नाही आहेत, कारण कोरोनापासून बरंचसं वातावरण बदललेलं आहे. साहजिक आहे, कारण हा प्रश्न बऱ्याच जणींनी मला आधी पण केलेला होता, तर त्यांना सांगेन एखाद्या मंदिरामध्ये जा, तिथं सुवासनीची ओटी वगैरे भरा, खिरीचा प्रसाद द्या, आणि ते पण होत नसेल तर तुम्ही एखाद्या गोरगरिबांना दानसुद्धा देऊ शकता. मग त्याच्यामध्ये अन्न असू दे, वस्त्र असू दे, जे काय गरजू ज्या वस्तूची गरज आहे समोरच्याला, असं जरी केलं आणि उद्यापन घरातल्या घरात जर तुम्ही केलं तरी पण चालतं ताईंनो. जरुरी नाही आहे की तुम्हाला फार असं वेगळंच किंवा टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, साध्या सिंपल पद्धतीनं, कारण देवालासुद्धा कळतं की बाबा अमुक अमुक प्रॉब्लेम आहे.
नको.
का काय झालं?
नवऱ्याला आज चौदा वर्षात कधी सरळ नाम लावलाय का आणि लागलाय का?
वरती घेऊन नवरा मुलगा सगळं म्हणतात.
लेकाला मात्र असा खडा लागतो.
आज मला का नाही विस्कटलाय बघा ह्यो. नामा बरोबर ना?
एक नंबर लागला,
नाका इथून इथून स्टार्ट करायला पाहिजे होतं डायरेक्ट. मम्मी मला हळदी कुंकू प्लीज
छान लागला.
वा, इथं नाक बांधता का इथं?
नीट लावा.
एक महत्त्वाचा सल्ला देते, ज्याला त्याच्या नजरेत तुम्हाला जे ठरवायचं आहे ना, तुम्ही काही करा, त्याची नजर जर तीच बसलेली असेल ना, तुम्ही सरळ वडा बारीक वडा, त्याच्या नजरेत काय असते ना, मला चांगला वडत नाही.
अगं ते म्हणजे कसा माहिती का पप्पांच्या स्केल.
हळदी कुंकू लाव.
करायला गेलीस ना काम, मनापासून जर काम करायला गेली ना तर व्यवस्थित होतं.
परत बोला, परत बोला. हम्म.
दीदी दीदी, अय तुझा सेंटर.
आई लक्ष्मी यांना बुद्धी दे.
पूजा वाचायला मी सुरुवात केलेली आहे. त्याच्यानंतर आरती वगैरे आणि कमेंट भरपूर जी असते ती म्हणजे काय, तर ताई पोतीचं काय झालं, आम्हाला पोती मिळेल का लवकर, कारण स्वामी प्रकट दिनापर्यंत पोती मिळावी अशी बऱ्याच जणींची इच्छा आहे. तर उद्याच्या येणाऱ्या सोमवारी मी सगळ्या पाठवणार, कारण काय झालेलं निम्मे जे मेल होते ना त्याच्यात काय काय ज्या चुका होत्या त्यांना पुन्हा रिटर्न मेल केले, मग त्यांचे पुन्हा रिटर्न मेल आले, मग ते सगळं आता काउंट करून व्यवस्थित लिहून पुन्हा ते सगळं चिटकवावं लागणार आहे. आणि एकाच वेळी सगळ्यांच्या पोती निघणार म्हणजे कसं आम्हालाही डबल हे नाही आहे की जाणं येणं. आधीचं घर होतं तिथून जवळ होतं, पण आताचं जे घर आहे तिथून पोस्ट लांब आहे. असं लवकरच मिळेल. मी व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.